इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयात अर्थशास्त्रीय रांगोळी स्पर्धा. इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय तसेच अर्थशास्त्र विभागामार्फत संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री Harshwardhan Patil यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी भव्य अर्थशास्त्रीय रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचं उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जीवन सरवदे यांच्या हस्ते झाले. आपल्या मनोगतात त्यांनी या उपक्रमाचं कौतुक करून भविष्यातही असंच उपक्रम व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. स्पर्धेत 140 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून अर्थशास्त्रातील विविध संकल्पना रांगोळीच्या माध्यमातून साकारण्यात आल्या. परीक्षक म्हणून माजी विभाग प्रमुख डॉक्टर भिमाजी भोर, प्राध्यापक श्याम सातर्ले व डॉक्टर गजानन कदम उपस्थित होते. कला विभाग प्रमुख डॉक्टर भरत भुजबळ, वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर सदाशिव उंबरदंड, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर प्रज्ञा लामतुरे व डॉक्टर शीतल माने यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विभाग प्रमुख डॉक्टर तानाजी कसबे यांनी, सूत्रसंचालन प्राध्यापक शिवाजी राजगुरू यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सचिन आरडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्राध्यापक व कर्मचारी वर्गाचं मोलाचे सहकार्य लाभले. इंदापूरहून अक्षय जाधव यांचा रिपोर्ट.
प्राध्यापक श्याम सातारांचं या ठिकाणी स्वागत करतो. कला शाखा प्रमुख डॉक्टर स्वागत करतो. सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. या ठिकाणी आपण या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करावं.
अर्थशास्त्रातल्या ज्या काही सिद्धांत आहेत, नियम आहेत, तत्व आहेत, या आकृतीच्या माध्यमातून या ठिकाणी साकार.
आणि देश एकत्र आले होते, आले म्हणजे रशिया एकत्र आला, चायना एकत्र आला, इंडिया एकत्र आला, ब्राझील एकत्र आला. तर हे जेव्हा देश एकत्र येतात, तिथं आता कोणीतरी म्हणाले की आम्ही सगळ्यांनी केले कुठलंही काम, असे ब्रेन असतात, त्यांनी मांडले असेल, पण
आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे आणि आज या रांगोळी स्पर्धेत
देत आहोत. असे ऋषितुल्य व्यक्तिमत्व.
म्हणजे कोणता विषय घ्यायचा, त्याचा अभ्यास कसा करायचा.
ठीक आहे. इंडस्ट्रीच्या बाबतीत कारखान्याच्या बाबतीत.
आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे आणि आज या.